बेंगलोरमधील मॉलमध्ये धोतर नेसलेल्या शेतकऱ्याला प्रवेश नाकारला, जी टी मॉल सात दिवस बंद ठेवण्याची दिली शिक्षा. कर्नाटकची राजधानी असलेल्या बेंगलोर येथे एका शेतकऱ्याला त्याच्या कपड्यामुळे आत जाण्यापासून रोखणाऱ्या मॉलवर कर्नाटक सरकारनं कडक कारवाई केली असून हा मॉल सात दिवस तात्काळ बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी हावेरी जिल्ह्यातील फकीराप्पा हा वृद्ध शेतकरी पत्नी व मुलासोबत मंगळवारी जी टी वर्ल्ड मॉलमधील मल्टिप्लेक्समध्ये चित्रपट पाहण्यासाठी आला होता. या वृद्धाचा मुलगा बंगळुरूमध्ये शिक्षण घेत असून त्यानं आपल्या आई-वडिलांना मॉल दाखवायला आणलं होतं. मात्र पांढरा शर्ट व राज्याचा पारंपरिक पोशाख धोतर परिधान केलेल्या फकीराप्पा यांना सुरक्षा कर्मचाऱ्यांनी गेटवरच रोखलं. कथितरित्या सांगण्यात आलं की ते धोतर घालून आत जाऊ शकत नाहीत, त्यांनी पॅन्ट घालून यावं. सरकारनं शेतकऱ्याचा अपमान म्हणजे प्रतिष्ठेवर व स्वाभिमानावर हल्ला असल्याचं म्हटलं आहे. हे खपवून घेतलं जाणार नाही. त्यासाठी कर्नाटक सरकारनं नामवंत अशा G T world mall centre seven दिवस बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. भारतीय संविधानानं सर्वांना समानतेचा अधिकार दिलेला आहे. या उलट अजूनही अशा असमानतेच्या घटना घडत आहेत. सरकारनं मॉलवर कारवाई केल्यामुळं समाधान व्यक्त केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.